हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत आळुवडीची भाजी. जे आपण आळुवडी बनवतो ना खाण्यासाठी, त्यापासून आज आपण भाजी बनवणार आहोत. तुम्ही कधी बनवली आहे का ही आळुवडीची भाजी? नसेल बनवली तर एकदा नक्कीच बनवून पहा, खूप मस्त बनते. चला तर पाहूया ही भाजी कशी बनवायची ते. इथे मी एक वाटी बेसन घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धे वाटी तांदळाचं पीठ घेतलेली आहे आणि एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकते यामध्ये आणि अर्धा चम्मच हळद टाकायचं आहे आणि एक चम्मच लाल तिखट टाकते आणि अर्धा चम्मच मीठही टाकते यामध्ये आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि यामध्ये मी ओवा टाकते थोडासा, अर्धा चम्मच, आणि यामध्ये पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आळूवडीच्या पानांना लावण्यासाठी हे बेसनाचं बॅटर बनवलेली आहे मी. हे पहा, आपलं बॅटर तयार आहे. आता हे बॅटर आपण आळूवडीच्या पानांना लावणार आहोत. हे पहा, या पानांचे देठ मी तोडून घेतलेली आहे आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि या पानावरती आता आपण हे असं बेसन लावून घेणार आहोत. बेसनाचं जे आपण बॅटर बनवलं होतं ते या पद्धतीने भरपूर असं हे बॅटर लावायचे आणि हे असं रोल करून घ्यायचे. याच प्रकारे मी सगळ्या पानांना हे पीठ लावून घेते बेसनचं. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता एका पॅनमध्ये आपल्याला तेल घ्यायचे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला जे आपण पानाला जे आपण पीठ लावून घेतलं होतं ना, ते आळूवडीचे पानं आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. हे पहा, हे सगळे पान आपण पॅनमध्ये ठेवलेले आहोत आणि यावरती आपल्याला परत एक चम्मच तेल टाकायचे आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं आपल्याला हे वाफून घ्यायचे आहे. पाच मिनटं झालेले आणि एका साईडने हे छान असे वाफलेले आहेत. आता आपल्याला हे पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने हे व्यवस्थित असे हे पान आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. हे मी सगळे पलटून घेतलेली आहे, हे पहा. आणि यावरती झाकण ठेवून मी परत दुसऱ्या साईडने हे पाच मिनटं असंच वाफून घेणार आहे.
आणि दुसऱ्या साईडने व्यवस्थित हे असे वाफून झालेले आहेत आणि आपल्या आळूवड्या तयार आहेत. आता मी भाजीला लागण्यासाठी मसाला बनवून घेते. एका पॅनमध्ये मी खोबरं घेतलेली आहे आणि ते लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे आणि त्यामध्ये धने, लवंग, दालचिनी आणि शहाजिरा टाकायचं आहे आणि कांदा टाकायचा आहे आणि हे सगळं लालसर होईपर्यंत आपल्याला मसाला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, मसाला व्यवस्थित असा भाजलेला आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं वाटण बनवून घेते. आता आपण भाजीला फोडणी देऊया. एका कढईमध्ये दोन चम्मच तेल घेते मी आणि तेल छान असं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत एक चम्मच आणि जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण एक चम्मच आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि हे छान असं फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. आणि यामध्ये आता अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित अशी फ्राय झाल्याच्या नंतर जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण यामध्ये टाकायचं आहे आणि याला छान असं तेल सुटेपर्यंत, वाटण काळं होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये एक पाच मिनटं. हे पहा, मस्त असं आपलं वाटण फ्राय झालेलं आहे, लालसर झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मी मसाले टाकून घेते. एक चम्मच लाल तिखट टाकते, अर्धा चम्मच हळद आणि दोन चम्मच लाल तिखट टाकते आणि हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊन याला तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करायचे आहेत हे मसाले. आणि यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरही टाकून घेते. हे पाहू शकता तुम्ही, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये आपण चिंच मी भिजवून ठेवली होती, ते चिंचेचं पाणी यामध्ये टाकायचं आहे. यामुळे भाजीला छान अशी आंबट अशी टेस्ट येते, खूप छान लागते भाजी चिंचेच्या पाण्यामुळे. तुम्ही नक्की टाका यामध्ये चिंचेचं पाणी आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं यालाही तेल सुटू देईपर्यंत फ्राय करायचं आहे. पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आणि यामध्ये मी आता गरम पाणी टाकते आणि कोथिंबीर टाकते थोडीशी. आणि यामध्ये मी आता अर्धा चमच गरम मसाला टाकते. आपल्या ठेवणीतला जो मसाला असतो ना गरम मसाला, तो मसाला टाकायचा आहे. आणि यावरती झाकण ठेवून मस्त अशी याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि जे आपण वडे बनवून घेतले होते ना, ते वडे मी असे कापून घेतलेले, एकाचे दोन भाग केलेली आहे. आणि आता कटाला छान असं उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता जे वडे होते ना ते वडे सोडते यामध्ये सगळे वडे आणि पाच मिनटं हेही उकळून घेते छान असं.
यावरती झाकण ठेवून छान अशी एक उकळी काढून घेते. पाच मिनटंच ठेवायचे आणि मग नंतर गॅस बंद करायचे आहे. पाच मिनटं झालेले आहेत आणि भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आता आपली मस्त आळूवडीची भाजी तयार आहे. भाकरीसोबत खायला खूप छान लागते. जर तुम्ही कधी या पद्धतीने आळूवडीची भाजी बनवली नसेल तर एकदा घरी नक्कीच बनवा. एका वेगळ्या प्रकारची भाजी, टेस्ट खूप छान लागते. भाकरीसोबत भातासोबत खूप छान लागते आणि चिंच टाकल्यामुळे आंबट अशी टेस्ट येते या भाजीला. तुम्हीही घरी एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. हे पहा किती मस्त दिसते, झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. Thank you for watching.